शिवाजी महाराज की मी आज तुमच्यासाठी आलोय हा दुःखाचा डोंगर आणि माझ्या हातात आणि पिवळा गमजा बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे ही गमजा आणि ही घोंगर मी धनगराचा मराठ्यांना पाठिंबा द्यायला आलोय का पाठिंबा द्यायला आलोय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्य अहिल्यादेवींनी केला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आणि आज जर माझ्या बांधवांवरती अन्याय होत असेल माझ्या बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्चा आणि खरा धानगर म्हणून माझं कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अण्णा या ठिकाणी या बाप्पाणी मी या ठिकाणी येण्याच्या पूर्वी विचार केला आणि मी विचार करत होतो काल जालन्याला मोर्चा झाला माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला मोर्चा मधली मागणी न्यायाची मागणी होती मला सगळे समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळ्या घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायच होत सांगायचं होतं तुझ्या बापाला असं मारलं काय तिला बोलायचं होत आणि काय तिला म्हणायचं होतं तुझ्या बापाच्या पाठीमध्ये मध्ये न मारलं ग काय सांगायचं होतं तिला माझी हिंमत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलावं पण मी आज हिंमत केली का तर लक्ष्मण हाके साहेब <laughs> लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा आहे आणि कपाळाला भंडारा आहे भांडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे पिवळा भंडारा भंडारा म्हणजे पवित्र आहे आणि लक्ष्मण हाक्या साहेब तुम्ही कपाला भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलत असाल तर अहिल्या देवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे मी पण धनगर आहात मी धनगर आहे मातोश्री पुण्य श्लोक अहिल्या देवीचं वाक्य माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मेली नाही पाहिजे अहो इथं माणसं मारली हो अहिल्या देवीनी सांगितलं ना मुंगी नाही मेली पाहिजे माणसं मेली आमचा संतोष अन्न अरे किती जाऊ द्यायची साहेब आणि माझ कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडेचार कोटी मराठ्यांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नातं कायम राहावं मराठा आणि धनगर हे भाऊ भाऊ आहेत धनगर आम्ही लहान आहेत या दोन भावामध्ये दरी पडून म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा महाराष्ट्र संत नामदेव महाराजांनी सांगितलं अनाथाशी साय नारायणा जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं त्यांची काळजी घेतली त्यांना माया केली त्यांना करुणा केली तर तुम्हाला प्रभू देव नारायण सुद्धा पावन होतो पण या महाराष्ट्रामध्ये इथं आमची बहिणाचा के अनाथ केली आहे याच उत्तर महाराष्ट्रात कोण देणार कोण देणार नामदेव सांगितलं ना अनाथाशी सेवा केल्याने अनाथांना पाठबळ दिल्याने त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो प्राप्त होतो मग आमची बहीण इथं केली ना अनाथ हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का हा महाराष्ट्राचा विचार आहे का आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीच वारं सांगितलं जातं अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पियेन जाळा लावल्या याचा उत्तर महाराष्ट्रात विचारा हा मग विचार या या महाराष्ट्राचा नाही महाराष्ट्रामध्ये शिवराय होळकर फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे भगवान बाबांनी सांगितलं हिंसा वाईट आहे अहिंसेच्या मार्गाने चला पण जी लोक त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझी बहिणी तबासली आहे कुठे गेली माझी ताई काळजी करू नको मी हे वकील आहे आणि जातीनं धनगर आहे भांडाराची शपथ घेऊन सांगतो कुणाची काय हिंमत असेल त्यांना अडवून दाखवावं हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे शेवट पर्यंत उभा सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो मी का बोलतोय का तळमिळणं सांगतोय अगर मै खामोश राहता हो तो गैरत मुझे मार डालेगी अगर मै खामोश राहता हो तो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं सच बोल दू तो हुकूमत मुझे मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयो को वरना डराकर आपस में ही हमें ये सियासत मार डालेगी सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की श्लोक पुंडेश्लोक राष्ट्रमाता हिल्ल्या देवी होळकरांचा सूर्य महात्मा ज्योतिराव फुलांचा हात वर लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्री संत भगवान बाबा की धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय मल्हार जय शिवराज हेम